नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हर घर तिरंगा या अभियानाअंतर्गत भाजपाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष तथा शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेजचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांच्या आयोजनातून नवी मुंबईतील नेरूळ, जुईनगर, शिरवणे परिसरात तिरंगा रॅली काढण्यात आली. शिरवणे विद्यालय आणि ज्युनियर कॉलेज नेरूळ यांच्या सहकार्यानं काढण्यात आलेल्या या तिरंगा रॅलीत भाजप जिल्हाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील, शाळेच्या प्राचार्य भाग्यश्री चौधरी, माजी नगरसेवक काशीनाथदादा पाटील, सुरेश शेट्टी, शिल्पा कांबळे, मीरा पाटील, मंडळ अध्यक्ष कुणाल महाडिक, सुनील कुरकुटे, समाजसेवक ऋषिकेश पाटील, दीपेश पाटील, संदेश ठाकूर, सानपाडा जुईनगर मंडळ, नेरूळ पूर्व आणि पश्चिम मंडळातील भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, विविध सामाजिक संस्था, शिक्षक वर्ग आणि मोठ्या संख्येने विद्यार्थी वर्ग सहभागी झाला होता. अशी ही तिरंगा रॅली नेरूळ, जुईनगर, शिरवणे परिसर काढून विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर घोषणा देत हर घर तिरंगाचा संदेश पोहोचवला.
भारत माता की वंदे वंदे.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे. जय जवान, जय जवान.
भारत माता की, भारत माता की वंदे वंदे.
घर घर तिरंगा, हर घर तिरंगा, घर घर तिरंगा, हर घर तिरंगा. घर घर तिरंगा, रथ घर तिरंगा, घरोघरी तिरंगा, प्रत्येक घरी तिरंगा.
आसमान को पाना है, आसमां से आगे जाना है.
नए भारत की नई कहानी अब आसमां को सुनाना है.
गर्व है इस तिरंगे पर, सारे जहां को ये दिखाएंगे.
अमृत काल मनाएंगे, घर घर तिरंगा लहराएंगे.
घर घर तिरंगा, हर घर तिरंगा. ఇంటింటా జెండా, ಮನೆ ಮನೆಗೂ ತ್ರಿವರ್ಣ.
இல்லமெங்கும் வண்ணக்கொடி, வீடுகள் தோறும் திரிவர்ணம்.
हर घर तिरंगा।
India, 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 India.
केसरिया रंग है क्या?
ये रंग मेरी शक्ति का है, ये रंग मेरी ताकत का है, ये रंग देश के माथे पे सजा।
श्वेत है क्या रंग सत्य का?
ये श्वेत रंग शांति का है, ये श्वेत रंग एके का है, ये रंग देश के दिल में है बसा। रंग हरा तो खुशहाली का है, ये धर्म चक्र विकास का। इन्हीं उसूलों से है ये बना तिरंगा हमारा,
तिरंगा प्यारा।
घोरे घोरे तिरंगा, सब घोरे तिरंगा, घेर घेर तिरंगो, প্রতি ঘরে পতাকা, ঘরে ঘরে তিরঙ্গা, হর ঘরে তিরঙ্গা, ঘর ঘর তিরঙ্গা, হর ঘর তিরঙ্গা, ঘর ঘর তিরঙ্গা।
तिरंगा हा आपला सर्वांचा, देशवासियांचा हा अभिमान आहे आणि तो अभिमान प्रत्येक विद्यार्थ्यांमध्ये जागावा, प्रत्येक नागरिकांमध्ये त्या ठिकाणी असावा. आणि ह्यासाठी शिरवणे विद्यालय व ज्युनियर कॉलेजच्या वतीनं त्याचबरोबर वेगवेगळ्या संघटना याच्यामध्ये सहभागी झाल्या, भारतीय जनता पार्टी देखील त्याच्यामध्ये सहभागी झाली. अशा विविध NGOs आणि शाळा असं पक्ष सगळ्यांनी मिळून त्या ठिकाणी तिरंगा रॅलीचं आयोजन केलं होतं. उत्स्फूर्तपणे असा प्रतिसाद इथल्या विद्यार्थ्यांचा मिळाला, इथल्या नागरिकांचा मिळाला. खूप हजारोच्या संख्येने ह्या ठिकाणी सगळे सहभागी झाले. मला अभिमान ह्या गोष्टीचा वाटतो, आनंद ह्या गोष्टीचा वाटतो की आज तिरंगा रॅली याचं महत्त्व त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घेतलं आणि उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. ज्या तिरंग्यासाठी आपले सगळे स्वातंत्र्यवीर राष्ट्रपुरुषांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, आपल्या कुटुंबावर त्या ठिकाणी तुळशीपत्र ठेवलं, परंतु देश स्वतंत्र होईपर्यंत त्यांनी निर्धार केला होता आज त्यांनी ज्यावेळी निर्धार केला, देश स्वतंत्र झाला, जे स्वप्न बाळगलं ते स्वप्न आज आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी त्या ठिकाणी साकारण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी की नाही चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी ते यशस्वी देखील झालेले आहेत. आज हा तिरंगा आपल्या घराघरात जागावा म्हणून तिरंगा रॅलीचं आयोजन आहे. उद्या आणि परवा त्या ठिकाणी हर घर तिरंगा, प्रत्येक घरामध्ये तिरंगा लावला गेला पाहिजे. राष्ट्रभक्तीची त्या ठिकाणी जाणीव प्रत्येकाला झाली पाहिजे, राष्ट्रभक्ती त्यांच्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. याच्यासाठी आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी संपूर्ण त्या ठिकाणी देशभर अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवण्याबाबत सूचना आहे. <clears throat> तुम्हाला कल्पना असेल, काश्मीर खोरा हा काश्मीर त्या ठिकाणी अखंड भारताचं स्वप्न बाळगणारे आपले स्वातंत्र्यवीर, परंतु काश्मीर आपल्यामध्ये असून सुद्धा त्या ठिकाणी आपले कुठलेही कायदे त्यांना लागू नव्हते, त्यांना कुठलेही त्या ठिकाणी आपले संविधान लागू नव्हता, परंतु त्या ठिकाणी आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आणि सर्व त्यांच्या टीमने ते सगळं बरखास्त केलं. 370 कलमला आज त्या ठिकाणी आपल्याला एकच झेंडा दिसतो, एकच संविधान दिसतो. हे आहे कणखर नेतृत्व. जगभरामध्ये त्या ठिकाणी देशाचं, आपल्या भारताचं, हिंदुस्थानवासियांचं त्या ठिकाणी नाव लौकिक केलं. हे कणखर नेतृत्व आपले लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदीजी आहे. पहलगामला हल्ला केला, परंतु त्या हल्ल्याचं उत्तर कशा पद्धतीने दिलं, अतिरेक्यांचे अड्डे त्यांच्या देशात जाऊन त्या ठिकाणी उद्ध्वस्त केले. त्या आपल्या जवानांच्या त्यांनी केलेल्या शौर्याला सलाम करण्यासाठी तिरंगा रॅलीचं आयोजन केलेलं आहे. ह्या तिरंगा रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सगळे सहभागी झाले. अभिमान आम्हाला देखील वाटतं का अभिमान हा प्रत्येकाच्या मनामनामध्ये त्या ठिकाणी ठासून भरला पाहिजे, देशभक्ती निर्माण झाली पाहिजे. आणि म्हणून आज ह्या ठिकाणी तिरंगा रॅलीसाठी जेवढे सगळे आपले विद्यार्थी, सगळे नागरिक, भगिनी माझ्या सगळ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी जमल्या. आमच्या शाळेच्या प्राचार्यांपासून सगळे शिक्षक त्या ठिकाणी सहभागी झाले. मी सगळ्यांचं मनापासून कौतुक करेन आणि अशाच पद्धतीचं तिरंगा रॅली काय, 15 ऑगस्ट काय, अशाच पद्धतीनं देशभक्तीनं ओतप्रोत भरलेला असा त्या ठिकाणी झाला पाहिजे, असं त्या ठिकाणी मी आवाहन करेन आणि सगळ्यांना शुभेच्छा देईन. धन्यवाद.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.